मिरज विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिनांक दहा जानेवारी रोजी सांगलीतील एका कार्यक्रमामध्ये मिनी पाकिस्तानमध्ये चार वेळा निवडून आल्याचे वादग्रस्त वक्तव्य केले होते. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरज विधानसभा क्षेत्रासाठी मिनी पाकिस्तान असा उल्लेख केल्यामुळे भारताची सार्वभौमता आणि एकात्मता बिघडली आहे. त्यामुळे ताबडतोब त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांची आमदारकी रद्द करावी आणि या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय समिती गठीत करून चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर यांनी राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ईमेलद्वारे केले आहे. मिरज विधानसभा क्षेत्र हे सर्वधर्म समभावाचे मोठे प्रतीक आहे. मिरज येथील असलेला मीरासाहेब दर्ग्यात गलेफ चढवण्याचा पहिला मान हिंदू धर्मातील चांभार समाजाला आहे. तसेच मिरजेतील ग्रामदैवत असलेल्या अंबाबाई मंदिरातील पूजेचा मान देखील अनेक मुस्लिम समाजाच्या लोकांना दिला जातो. अशा सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकीची अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत. असे असताना फक्त आणि फक्त राजकीय आकस आणि तुच्छ भावनेने प्रेरित होऊन मिरज विधानसभा क्षेत्राला मिनी पाकिस्तान असे म्हणून संबोधणे हे मिरज विधानसभा क्षेत्राला नव्हे तर अख्ख्या देशाचा अपमान आहे. अशा पद्धतीनं मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणणे म्हणजे देशद्रोहच आहे. हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगली घडवण्याच्या उद्देशाने असे बेताल वक्तव्य आमदार सुरेश खाडे यांच्याकडून झालेले आहे. या घटनेबद्दल आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याबद्दल तीव्र संतापाची लाट पसरली असून अनेक नागरिकांनी, सामाजिक संघटनांनी या घटनेचा निषेध करून जाहीर माफी मागण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. परंतु आजतागायत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून असा कोणताही माफीनामा देण्यात आलेला नाही. त्यांनी केलेल्या या वक्तव्याबद्दल त्यांना अजिबात चुकीचे अथवा भावना दुखावतील असे असल्याचे वाटत नाही हे स्पष्ट होते. विधानसभेमध्ये आमदारकीची शपथ घेत असताना त्यांनी कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा आणि निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता आणि एकात्मता उन्नत राखीन अशी शपथ घेतली होती.
काही दिवसापूर्वी सांगली येथील एका जाहीर कार्यक्रमामध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाबद्दल मिनी पाकिस्तान असा उल्लेख केला होता. याच मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा निवडून आलेलो आहे, आम्ही सुद्धा मिनी पाकिस्तान मधून निवडून येतो, अशा पद्धतीचं वक्तव्य मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये संघाच्या बाबतीत केलेलं आहे. त्यांना कदाचित विसर पडला आहे की महाराष्ट्रामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ संघ नसून हा कुठं पाकिस्तानमध्ये आहे की काय, अशी त्यांची भावना झालेली आहे की काय, असं अनेक नागरिकांना वाटलं आणि या गोष्टीचा तीव्र निषेध अनेक नागरिकांनी केला. अनेक सामाजिक संघटनांनी त्यांच्या कार्यालयासमोर भारत देशाचा ध्वज उभारून तिथं राष्ट्रगीत म्हणण्याचा सुद्धा कार्यक्रम केला आणि त्यावेळेला आमदार सुरेश खाडे यांना जाहीर आवाहन करण्यात आलं होतं की या वक्तव्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. आज तागायत असं कोणतंही वक्तव्य किंवा माफीनामा त्यांच्याकडून प्रसिद्ध झालेलं नाही. त्यामुळे आज आमच्याकडून यांच्यावर राष्ट्र राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांची आमदारकी काढून घ्या अशा पद्धतीचं मागणी करण्यात आलेली आहे. मुळात आमदारकीची शपथ घेत असताना भारत भारताच्या संविधानाची शपथ संविधानाप्रती कायदा व सुव्यवस्था राखेन, भारताचं एकात्मता आणि सार्वभौमत्व राखेन अशा पद्धतीची शपथ तुम्ही घेतली होती. या शप ही शपथ तुम्ही मोडलेली आहे. या तुमच्या वक्तव्यामुळे भारताची एकात्मता आणि सार्वभौमत्तेला धक्का लागलेला आहे. त्यामुळे तुमची आमदारकी त्वरित काढून घेऊन तुमच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी आम्ही या पत्राद्वारे केलेली आहे. या पत्राची जर दखल घेऊन योग्य त्या पद्धतीनं कारवाई नाही झाली तर यापुढं योग्य त्या न्यायालयामध्ये आम्ही आपल्या विरोधात दाद मागणार आहोत, याची दक्षता घ्यावी, इतकंच मी या निमित्तानं सांगेन.